आज रोजी नांदेड येथे ओबीसी हक्क परिषदेचे आयोजन यावेळेस सर्वप्रथम या परिषदेमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली व तसेच ओबीसी हक्क परिषद आगामी निवडणुकीत मराठा उमेदवाराला मतदान न करण्याचा निर्धार यात आगामी निवडणुकीत कोणत्याही मराठा समाजाला मतदान न करण्याची शपथ घेतली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार सांगत होते की आमचा डीएनए ओबीसी आहे मग आता त्यांचा डीएनए टेस्ट करण्याची वेळ आली आहे असे माधमासी बोलताना डॉक्टर बी डी चव्हाण व अॅडव्होकेट अविनाश बोसीकर म्हणाले यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी ब्रह्मध्वनीद्वारे ओबीसी समाजातील सर्व प्रमुखांशी संवाद साधला व मी सदैव तुमच्या लढ्यात सोबत आहे असे जाहीर केले यावेळेस नांदेड जिल्ह्यातील अशंख्य ओबीसी बांधव उपस्थित होते ए वन ट्वेंटी फोर सेव्हन न्यूज लाईव्ह साठी शुद्धोधन ढवळे नांदेड, नांदेड जिल्ह्यातील ओबीसी मुक्त भटके आणि समाजाची मोठी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती जवळपास प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गावातून एक एक कार्यकर्ता महत्वाचा या ठिकाणी उपस्थित होता आणि या बैठकीमध्ये असं ठरलंय की आता एकावन्न लोकांची कार्यकारिणी तयार करण्यात येईल आणि प्रत्येक तालुक्याला मोर्चाचं नियोजन करण्यात येईल नंतर मग जिल्ह्याचं नियोजन करण्यात येईल जिल्ह्याला किमान एक पाच लाख इतका ओबीसी बांधव आम्ही या ठिकाणी जमा करणार आहोत आणि त्यानंतर मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोर्चे आंदोलन झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्यांना बोलून एक करोडच्या पेक्षा जास्त ओबीसी समाज आपण या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्हाला जमवायचं आहे त्याचं नियोजन सुद्धा आजपासून चालू झालेलं आहे आणि आम्हाला ठरवलं आहे उद्याच्या सतरा तारखेला जे या ठिकाणी झेंडा वंदनला जे लोक येणार आहेत जे सरकारमध्ये लोक आहेत ज्यांनी आजपर्यंत काही ब्र शब्द बोललो नाही त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत आम्ही त्यांना सांगणार आहोत आम्ही काय पाप केलंय आम्ही काय गुन्हा केलाय तुम्ही आमच्या ताटामध्ये जे काही माती आहे ते माती तुमच्या ताटामध्ये आम्ही आता कालवल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असो मग ग्रामपंचायत असो की तुम्हाला मात्र या महाराष्ट्राच्या महाभूमीमध्ये आणि मराठवाड्याच्या महाभूमीमध्ये तुम्हाला जमिनीत गाळल्याशिवाय ओबीसी राहणार नाही असं आम्ही या ठिकाणी आता हे खऱ्या अर्थाने खोटावडू सरकार आहे मुख्यमंत्र्याला मला माहित नाही एवढे विद्वान माणूस आपण त्याला समजत होतो ओबीसी डीएनए आमच्या मध्ये आहे मला स्वागत होतो आणि ओबीसीला एक पैशाचा सुद्धा आम्ही भट लावत नाही असं म्हणत होते आजही उठून तेच सांगतात आम्हाला सांगा ना अठ्ठावन्न लाख तुम्ही नोंदी दिल्यात आता सरसहस अठ्ठावन्न लाख लोकांना तुम्ही व्हॅलिडिटी देणार आहात मग कसे ते ओबीसी मध्ये आले नाही असं म्हणतात कसं ओबीसीच्या ताटामध्ये तुम्ही माती कालवली नाही म्हणतात संपूर्णपणे खोटाडे पण आहे आणि हा खोटाडे पण सगळ्या लोकांच्या मनात आलंय निदर्शनात आलंय जे कोणी ओबीसी चे लोक या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मध्ये काम करत असेल त्यांचं एकच आहे आपल्याशी कोणी जर गद्दारी केली असेल हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आपल्या मध्ये जर कोणी खंजीर खोपासला असेल हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे याला याची जागा दाखवलेश आहे आम्ही काय आता स्वस्थ बसणार आहे ही शपथ या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समोर आमच्या सगळ्या समोर बंद आणि ओबीसीने या ठिकाणी घेतलेला आहे निर्धार आज या ठिकाणी झालेला आहे विभागीय लेवलला मेळावा वगैरे सर्व कार्यक्रम करण्याचा निर्णय आमचे नेते डॉक्टर गिडी चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विरोधी मिटिंग आता लवकरच घेणार आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी समाजाच्या बैठका होणार आहोत वेगळ्या सगळ्या तालुक्यात मोर्चे होणार आहेत आंदोलन होणार आहेत रस्ता रोखे होणार आहे ओबीसी समाज तीव्रपणे आंदोलन करणार आहे मी या ठिकाणी या मी जाहीर करतो येणाऱ्या सतरा तारखेला नांदेडच्या पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी झेंडा फरण्यासाठी फडकवण्यासाठी नांदेड मध्ये वेळ देणार नाही ओबीसी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहे माझं त्या सगळ्या नावांना ज्यांना ज्यांना यायचो त्यांनी या आणि ओबीसीचा रोष पहा त्याचबरोबर आताच आमची डीएनए टेस्ट झालेली आहे डॉक्टर साहेबांनी ते कुठून टेस्ट आहे डोईन टेस्ट करणं ओबीसी फेस्ट काय आहे ओबीसी डीएनए आहे म्हणणार हा भाजप ठिकाणी त्यांच्या डीएनए मध्ये निजामाची त्या ठिकाणी डोएनएचे अंश सापडलेले आहेत म्हणून भाजपच्या डीएनए मध्ये निजाम आहे कारण निजामाचे दाखले घेत आहेत त्यामुळे त्यांच्या डीएनए मध्ये ओबीसी नाही आम्हाला आमचा डीएनए जे काय आहे असं आम्हाला मूर्ख करण्याचं काम केलं ते भाजप आणि फडणवीस सरकारने केलं फडणवीस सरकारने आमच्या पाठीमध्ये खूप तूपासलेला आहे येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ पवार असतील ते अजित पवार असतील या तिन्हीला आणि त्याचबरोबर मूक घेऊन जपव असलेले काँग्रेसचे नेते राष्ट्रवादीचे नेते आणि उभा टागोत हे ज्यांनी ओबीसीचं पाणीपत बघितलं पण त्यांनी आम्हाला हात दिला नाही सहकार्य केलं नाही आणि या सगळ्यांनी मिळून ओबीसीला जोरदार धक्का दिला येणाऱ्या काळ निवडणुकामध्ये ओबीसी आता या सगळ्यांना जोरदार धक्का दिला ओबीसीचा राजकीय पक्ष ओबीसी जे जे ओबीसी आमच्यासाठी लढतायत ते चांगले आपन, ते जे चांगले संघर्ष करतायत त्या ओबीसी ज्या व्यक्तीलाच आम्ही मतदान करणार आपण गुलाम ओबीसीला करणार नाही कुठल्या इथल्या प्रस्तावित लोकांचे जे गुलाम चेटे चेले चपाटे त्यांना आम्ही मतदान करणार नाही जे स्वतंत्रपणे ओबीसीसाठी लढतायत त्यांना आम्ही निवडून देऊ